नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
सिंहगड फाउंडेशन रांझे आणि माननीय कुलदीप तात्या युवा मंच भोर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप. 300हून अधिक विद्यार्थ्यांना कुसगाव, रांझे आणि खोपी येथे शालेय वस्तूंचे वाटप झाले. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय कुलदीप तात्या कोंडे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक, कवी, लेखक, इतिहास अभ्यासक माननीय डॉक्टर शरद गोरे सर होते. तसेच सिंहगड फाउंडेशनचे संस्थापक माननीय योगेश मांगले आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक आणि मुख्याध्यापक, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. शिक्षण समितीच्या अध्यक्षांनी तसेच सरपंचांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. शेवटी मुख्याध्यापकांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध कवी, लेखक, निवेदक माननीय रमेश रेडेकर यांनी केले.
आमदार कुलदीप तात्या कोंडे देशमुख, त्याच पद्धतीने सिंहगड फाउंडेशनचे अध्यक्ष योगेशजी मांगले, माझे सहकारी मित्र रमेश रेडेकर, त्याच पद्धतीने साहित्य परिषदेचे आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तानाजीराव गायकवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे सन्मान्य अध्यक्ष, विचारपीठावरती स्थानापन्न झालेले सर्व ग्रामस्थ, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्र, खरं तर आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आहे. आमदार कुलदीप तात्या कोंडे देशमुख, त्याच पद्धतीने सिंहगड फाउंडेशनचे अध्यक्ष योगेशजी मांगले, माझे सहकारी मित्र रमेश रेडेकर, त्याच पद्धतीने साहित्य परिषदेचे आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तानाजीराव गायकवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे सन्मान्य अध्यक्ष, विचारपीठावरती स्थानापन्न झालेले सर्व ग्रामस्थ, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्र, खरं तर आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.